कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये मतदारांना आता विविध आमिष देण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाग 17मध्ये विरोधी उमेदवार टीव्ही, फ्रीज वाटप करतायत. आता कनकनगरमध्ये त्यांनी लॅपटॉप आणि अन्य वाटपाचं आमिष दिली आहे. निवडून यायचा, पैसा कमवायचा आणि पुन्हा निवडणुकीत वाटायचा, असा आरोप नगरसेवक पदाचे उमेदवार Sushant Naik यांनी विरोधी नगरसेवकावर केलाय.
आमच्याकडे अशी माहिती मिळत आहे की जे उमेदवार आहेत ते मागच्या वेळी सुद्धा उभे राहिलेले होते 4 नंबर वॉर्डमध्ये आणि त्यांनी टीव्ही फ्रीज वाटून काहीतरी काही ठिकाणी हे केलं होतं आणि आपला प्रचार केला होता. तशीच आम्हाला एक वृत्त मिळालेलं आहे की मतदारांना त्यांनी लॅपटॉप, मोबाईल अशा पद्धतीचं वाटप केलेलं आहे काही मतदारांना आणि काही मतदारांना ते करणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या भूलतापांना मतदार बळी पडणार आहे का, कणकवलीची जनता बळी पडणार आहे का, हे खरं म्हणजे सांगायची गोष्ट आहे. हे मतदार आमचे हे स्वयंभू रवानाथ आणि भालचंद्र बाबांचे भूमीमधले कणकवलीकर आहेत आणि ते अशा आमिषांना बळी पडणार नाहीत. आणि असं त्या ज्या ठिकाणी आधीच्या वॉर्डमध्ये ते होते त्यावेळी त्यांनी तिथे पण टीव्ही फ्रीज वाटले आणि नंतर तो तोंड दाखवायला तिथे आले नाही. त्याच पद्धतीने कनकनगरवासियांचं सुद्धा भूलतापांना ते भूलतापा देत आहेत आणि त्या पद्धतीने ते काम तिथे करतायत. आणि अशा पद्धतीने काम करण्याचं जनतेने निर्णय घेतला पाहिजे की अशा आमिषाला बळी पडणार आहेत का. आज खरं म्हणजे पैशाचा बाजार करण्याचा प्रकार चालू आहे आणि तो बाजार हे त्यांनी ह्या शहरामध्ये केलेला आहे. म्हणजे जे आम्ही भ्रष्ट पहिल्यापासून आम्ही म्हणत होतो तो भ्रष्टाचार ह्या नगरपंचायतमध्ये केलेला आहे आणि पैसे कमवले आहेत ते आता बाहेर काढत आहेत, आता बाहेर काढत आहेत ते पैसे. त्यामुळे ह्या भ्रष्ट लोकांना तुम्ही निवडून देणार आहेत का? कणकवलीच्या जनतेने खरं म्हणजे ठरवलं पाहिजे. खूप आमिष येतील, आता खूप आमिष येतील, त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, खूप आमिष येतील त्यांना, जनतेला येतील. पण जनतेने ठरवायचं आहे की चांगल्या प्रकारचे उमेदवार, सामाजिक कार्य करणारे उमेदवार तुम्ही निवडून देताय की असे काही वाटणारे लॅपटॉप वाटणारे उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात. अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला पाहिजे. मी कोणावर टीका करत नाही, पण जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण उभा आहोत.